सततचा पाऊस आणि अपुरा सूर्यप्रकाश यामुळे Supari पिकाला गळ लागली आहे आणि यंदा पीक नुकसानीत जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. Supari पिकाला इतर पिकांप्रमाणेच पीक विमा योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी शैलेंद्र सामंत यांनी केली आहे.
गेले वीस ते पंचवीस दिवस कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे Supari बागायतदारांच्या Supari पिकाची मोठ्या प्रमाणात घळ झाली आहे. केंद्र शासनाच्या वतीने आंबा बागायतदार, द्राक्ष बागायतदार, भात पीक बागायतदार मिळणाऱ्या पीक विमा योजनेप्रमाणेच Supari बागायतदारांनाही Supari पीक विमा योजना मिळवून द्यावी अशी मागणी घुमडे गावचे कृषी पर्यटन भूषण पुरस्कार प्राप्त सामंत हेरिटेजचे श्री शैलेंद्र सामंत यांनी केली आहे.
ज्यावेळी अतिवृष्टी होते त्यावेळी अतिवृष्टीने जी सुपारीची बागायत आहे त्या सुपारीच्या बागेमधली जे बेडे आहेत हे बेडे गळायला सुरुवात होते. गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळे इथले जे बागेमधले जे सुपारीच्या झाडावरती जे बेडे होते ते गेल्या वर्षी गळले नाहीत, पण त्याच्या अगोदर तीन चार वर्ष सतत याच सगळ्या नुकसानाला कोकणातील Supari बागायतदाराला तोंड द्यावं लागलं होतं. ही अशीच परिस्थिती आज जी आपण इथे पाहिलेली आहे अशीच परिस्थिती आनंदवाळ, कातवड असेल, निवे असेल आणि आमचं हे घुमडे गाव तर पूर्ण सगळीकडे ह्याच प्रकारची परिस्थिती आहे. गेले वीस ते पंचवीस दिवस या ठिकाणी सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे सूर्यप्रकाश मिळत नाही आहे आणि या सगळ्यामुळे दलदलीमुळे एक मॉइश्चर पकडून सुपारीची जी शिपटी आहे, बेड्यांची जी शिपटी आहे त्याला असं चिकट द्रव तयार होतो आणि ती अख्खीच्या अख्खी शिपटी खाली गळून पडते आणि त्याच्यामुळे प्रचंड अतोनात इथल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आज जसं केंद्र सरकारने भातासाठी असेल, द्राक्ष द्राक्षासाठी असेल किंवा आंब्यासाठी नाही, तशी या सुपारीच्या आणि सुपारीसाठी सुद्धा पीक विमा योजना केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने लागू करावी असं आमचं आम आमच्या शेतकऱ्यांचं एक त्यांना विनंती आहे की त्यांनी लागू करावी.
सध्या कोकणात मुसळधार पाऊस कोसळत असून या अतिवृष्टीमुळे येथील शेतकरी बांधवाप्रमाणे Supari बागायतदार संकटात सापडले आहेत. गतवर्षी पावसाचे प्रमाण कमी असल्याने कोकणातील Supari बागायतदारांना Supari पीक घळण्याची समस्या भेडसावली नव्हती. मात्र त्या पूर्वीच्या तीन ते चार वर्षात सतत Supari पिकाची घळ झाली होती. यात कोकणातील Supari बागायतदाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. घुमडे गावाप्रमाणेच आनंदव्हाळ, कातवड, निव्हे गावातील Supari बागायतदारांचीही स्थिती अशीच आहे. गेले वीस ते पंचवीस दिवस सतत कोसळणाऱ्या पावसामुळे सुपारीच्या झाडाला पुरेसा सूर्यप्रकाश मिळत नसल्याने या Supari पिकावर आर्द्रता ओलावा निर्माण होऊन Supari पिकावर चिकट द्रव्य तयार होत संपूर्ण सुपारीच्या झाडावरील शिपटी गळून पडत आहे. Appa Malankar, Kokan Now, Malvan.